करायचं काय? मराठा समाजाच्या महिलांचा अपमान करणाऱ्यावर कार्यवाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! एक मराठा, एक मराठा! लक्ष्मण हाकेवर कारवाई! लक्ष्मण हाकेवर कारवाई!
एक मराठा, एक मराठा. या लक्ष्मण हाकेचं करायचं काय? या लक्ष्मण हाकेचं करायचं काय? तुमचं आमचं नातं काय?
राज्यातील ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून आज कोपरगाव शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने लक्ष्मण हाके यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. लक्ष्मण हाके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला देण्यात आले आहे. सदरचे निवेदन पोलीस उपनिरीक्षक संजय पवार यांनी स्वीकारले आहे. लक्ष्मण हाकेंवर गुन्हा दाखल करण्यात येऊन कडक शासन व्हावे, कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात यावा आदी मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहेत. सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला असून सतरा सप्टेंबर रोजी आत्मकलेश आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
आम्हाला जसं आरक्षण भेटलं ना तसं ते कुत्र, ते लक्ष्मण हाके, ते नुसतं भुकू राहिलं आणि ते बरळचं काय ते हा आमच्या आई बहिणींची इज्जत काढतो का? कोणावर गुन्हा दाखल झाला झाला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आज आहे ना निवेदन देण्याकरता आलेलो आहे. तो लक्ष्मण हाके आणि तो एक तो वाघचौरे, हा हो, तो वाघमारे, वाघ वाघचौरे वाघमारे, तो एक तो काय बोलला तो आम्हाला, अरे तुमच्या आईला तुमची लायकी, तुम्ही जिथं दिसता ना तुम्हाला तिथं ठोकणार आहे आम्ही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. आणि तो एक येवल्याचा ते अडपट, त्याला लंडनला पाठव, नेपाळला पाठव, त्याला त्याला काय ठेवते इथं हा. आणि याचे मंत्रिमंडळामध्ये ठेवू नका. मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो, हे मंत्रिमंडळात घेऊ नका, हे मंत्रिमंडळात घेतले ना हे हे भुकू राहिले, यांना कोणता अधिकार नाही, यांनी पत्र लिहून दिलं, शपथपत्र दिलं राहतं, आम्ही सगळ्या सगळ्यांसाठी भांडू. अहो हे त्याच्या आणि ते आमच्यावरच भांडू राहिलं. हा पहिलं याचा बंदोबस्त करा, याच्या कंबरला घाला, याला बाहेर काढा पहिले मंत्रिमंडळातून, याला ठेवू नका. आणि तो एक लक्ष्मण हाके, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचा कोणताच अधिकार बसत नाही आमच्या आम्हाला बोलायचा. तो लक्ष्मण हाके ना लय माजल्यावानी करू राहिला. आणि तो काय आया बहिणी काढितो का? हा आता काय अकरा पोर, अरे तू काय बोलतो, आमच्या बायना किती इथं हा आज तुझं कुणी तर सांग, आम्ही पाठवतो तिथं आमचे, त्यांच्याशी लग्न लावून दे. हा परत जर हा जरा बोलला ना तर याला समजून सांगा, याचा थोबाड आणि आमचा हात राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशन व ग्रामीण या ठिकाणी सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने ओबीसीचे जे काही स्वपुढारी आहेत, स्वतःला काही नेते समजतात, लक्ष्मण हाके यांनी दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शिरूर येथे ओबीसीची सभा चालू असताना त्या ठिकाणी आमचे अकरा मुलं आहेत आणि आपण आता सगळेच ओबीसी झालेलो आहे आणि तुमच्या मुली आम्हाला द्या, अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य त्या ठिकाणी केलं. त्याचा निषेध म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं आहे. ते शंभर टक्के त्यांनी खात्री दिलेली आहे का आम्ही त्या ठिकाणी त्याच्यावरती गुन्हा दाखल करू. बी एन एस कलम त्या ठिकाणी त्याच्यावरती लागू झाले पाहिजे. आणि होत असताना जर आपण जर बघायला गेलो तर मराठा समाजा अठरा पगड जाती यांना बरोबर घेऊन चाललेला हा आजपर्यंतचा समाज आहे. मनोज दादा असतील नाही तर मराठा समाजाचे अनेक खासदार असतील, मंत्री असतील, परंतु कुणीही ओबीसीच्या जे काही महिला असतील तर त्यांच्याविषयी कधीही बरं त्या ठिकाणी ओकलेलं नाही. आपण जर बघितलं कोपरगावमध्ये सुद्धा तर त्या ठिकाणी ओबीसीचे लोक आहेत, मराठा देखील आहेत, परंतु लेकीबाळींवर त्या ठिकाणी त्यांनी वैचारिकतेचे विचार त्या ठिकाणी सोडलेले. ठीक आहे, आरक्षणाचं काही होऊ द्या, एसीबीसी लागू झालेला आहे, जी आर सुप्रीम कोर्टात जाईल, हायकोर्टात जाईल, तो चॅलेंज होईल, तो खरा खोटा काय व्हायचं ते होऊ द्या, परंतु मी एक सुज्ञ नागरिक म्हणून का तुम्ही लेकीबाळींकडे त्या ठिकाणी आलं नाही पाहिजे, हे वादग्रस्त वक्तव्य केले नाही पाहिजे. याच्यामुळं निश्चित तुम्हाला शंभर टक्के सांगतो का समाजामध्ये तेढ निर्माण होतो. कोणीही कोणाच्या आया बहिणी रोडवर सोडलेलं नाही. ज्यावेळेस कुटुंबावर वेळ येते त्यावेळेस कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. आता अनिल भाऊनी सांगितलं, परंतु हे चुकीचं काहीतरी बोलायचं, स्टंटबाजी करायची. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, ओबीसीचा जेवढा सुद्धा समाज आहे ना त्यांना सुद्धा हे जे काही वादग्रस्त वक्तव्य हे सुद्धा पटलेलं नाही. व आमचे मुलं आहे आणि तुम्ही मुली द्या आणि आपण एकत्र झालो. अहो मग मला हेच म्हणणं आहे का साडेतीनशे जाती ओबीसी मध्ये आतापर्यंत, मग तुमच्यात रोटी बिटी व्यवहार झाला का असं म्हणलं तर चालेल का? परंतु आमचे ते विचार नाहीये, ती पात्रता नाहीये. आम्ही असं कदापि म्हणणार नाही का तुम्ही तुमच्यात केले का आणि यांनी यांच्यात केले का, कारण हे मूर्खपणाचं हे लक्षण आहे. त्याच्यामुळं फक्त समाजाच्या वतीने त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी त्यांनी भविष्यात देखील फक्त लेकीबाळीवर ओबीसीच्या सुद्धा महिला असतील, मुली असतील, त्या सुद्धा आमच्या कोणीतरी आहे. शेवटी क्रांतीवीर पिक्चर मध्ये डायलॉग आहे का सगळ्यांचं रक्त लालच, वेगळं कोणीच नाही या समाजात. त्याच्यामुळं त्याचा समाजाच्या आमच्या वतीने त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
संपूर्ण महाराष्ट्रावर ह्या हाक्यावर आणि त्या गुणरत्न सदावर्तेवर आणि ते हेकण्यावर, नवनाथ वाघमारेवर, त्या नवण्यावर सगळीकडे गुन्हे दाखल करायचं काम चालू आहे. तसेच कोपरगाव शहरामध्ये व तालुक्यामध्ये सकल मराठा समाजातर्फे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा येवल्याचा अलीबाबा याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी व्हावी आणि या तिघावर गुन्हे दाखल व्हावे यासाठी सतरा तारखेला सकल मराठा समाज कोपरगाव शहर शहराच्या वतीने महात्मा गांधी चौकामध्ये सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत आत्मक्लेश आंदोलन आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि याची जोपर्यंत हकालपट्टी होत नाही याची त्याच्यानंतरचं तीव्र स्वरूपाचं मोठं आंदोलन राहील, याची सरकारने नोंद घ्यावी.
दिवसापूर्वी एक तथाकथित ओबीसी नेता आणि तथाकथित प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मराठा मुलींबद्दल एक बेताल वक्तव्य केलं की मराठा समाज आता ओबीसी आला आणि त्यांनी आपल्या मुली ओबीसीच्या अकरा मुलांना द्याव्या. माझं एक म्हणणं की सक्का मामा जरी असेल आणि जर भाच्याची परिस्थिती वाईट असेल, आर्थिक परिस्थिती, तर भाचाला तो आपली मुलगी देत नाही मामा. अशी परिस्थिती केवळ मराठा समाजात नाही तर संपूर्ण सगळ्या समाजामध्ये आहे. आणि असं बेताल वक्तव्य करून एक महाराष्ट्रामधील जी जे सामाजिक चळवळ आहे जात प्रत्येक जातीची, धर्माची, तिच्यावर त्यांनी काहीतरी ती वीण उसवायचं काम या लक्ष्मण हाकेने केलेलं आहे. स्वतःला हा जर प्राध्यापक म्हणतो तर जर प्राध्यापक असं बोलत असेल तर हा खरंच प्राध्यापक आहे का, याची डिग्री नकली आहे, हा प्रश्न उपस्थित होतो. तर एक आमची विनंती आहे एक शासनाला की या हाकेवर त्वरित कारवाई करावी आणि याला अटक करावी की जेणेकरून हा केवळ मराठा महिला, मराठा मुलींबद्दलच नाही तर कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पंथाच्या, कुठल्याही धर्माच्या मुलीबद्दल असं बोलणार नाही, त्यासाठी त्याला प्रतिबंध करावा. सामाजिक पातळीवर जर कुणी जर असं राज्य पेटवायचं काम करत असेल तर हे आपल्या देशाच्या दृष्टीने आणि समाजाच्या दृष्टीने खूप वाईट आहे. त्या गोष्टीचा मी सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध करतो आणि त्याच्यावर कारवाई करावी अशी मी सकल मराठा समाजाच्या वतीने मागणी करतो.